सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. Thank you everybody. सगळे आलात, सगळ्यांचे आभार आहे. तुम्ही येऊन आम्हाला एन्करेजमेंट एक वेगळे हे मिळाले, आपल्याला एक एन्करेजमेंट मिळालेले आहे. हे आपण करत आपण एक असं ठरवलं की रत्नागिरी आम्ही जेव्हा बाहेर गेलो होतो, 2-3 ठिकाणी कोल्हापुरात गेलो, आपण कराडला गेलेलो, असेच जस्ट फिरताना कुस्ती होती म्हणून आम्ही बघायला म्हणून गेले तिकडे. आणि आम्हाला पण वाटलं की आपण रत्नागिरीत का नाही करूया. पण आमचे सगळे जे मित्रमंडळी आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण करूया म्हणून. खर्चाचं बजेट मोठं होतं सगळ्यांचं, कारण याला काही तिकीट बिकीट लावून करता येत नाही. तिकडे सुद्धा बघितलं फ्री असते सगळ्या लोकांना. आणि आपल्याकडे पण आम्ही मग आपले सामंत साहेबांना भेटलो, भैया शेठना भेटलो, त्यांनी बोलले आपण करूया, तुम्ही करा पुढे व्हा, आपण सगळे तुमच्या पाठीशी आहोत. तरी सगळे आम्ही सगळ्या लोकांनी पण त्यांच्या एकट्याच्या खांद्यावर पण तेवढा आपण बोजा टाकणार नव्हतो. काही आपले इकडचे हितचिंतक, आपले सगळे लोकांनी आम्ही सगळ्यांनी कॉन्ट्रीब्यूट केलेलं आणि म्हटलं हा कार्यक्रम आपण यशस्वी करूया. मध्यंतरी विचार आला की थांबूया काय, मग म्हटलं नाही आपण करूयाच, कारण खर्च मोठा होता आणि निमंत्रितांची स्पर्धा म्हटलं आपण, कारण आपल्याकडे स्पर्धा घ्यायला आपल्याला तेवढं हे नव्हतं, कारण आपली असोसिएशन तेवढी मजबूत नव्हती. तिकडून कोणी लोक आपल्याकडे स्पर्धेला म्हणून यायला तयार नव्हते बाहेरून येताना, कारण त्याचा खर्च मोठा होता सगळा. आणि आम्ही म्हटलं निमंत्रिताची घेऊया. निमंत्रिताचं सुद्धा आम्हाला आधी असं वाटलं होतं सुरुवातीला की खर्च फार कमी होईल तो, पण जेव्हा लक्षात आलं की निमंत्रिताची करताना, कारण कुस्ती 5 मिनिटाची पण असते आणि 10 मिनिटाची पण असू शकते ती. आम्ही बघताना आमच्या लक्षात आलेलं की एखादी 5 मिनिटासाठी आपण जर एवढं हे केलं आणि कुस्ती संपली 5 मिनिटात, 2 मिनिटात, अरे आलेले लोकांचं पण हे होणार, अरे काय आपण बघतोय लगेच संपली म्हणून कुस्ती. जेव्हा मी तिकडे आम्ही तालीम मंडळामध्ये जाऊन भेटलो, तिकडच्या गंगावेश तालीम मंडळाला भेटलो, तिकडून यांचा नंबर भेटला, यांना आपण भेटलेलो. मग त्यांनी सांगितलं कमीत कमी आम्ही म्हटलं की आपल्याकडे एक दिवसाचं नको, कारण म्हटलं एक अर्ध्या तासात 15 मिनिटं संपलं की आपल्या लोकांना ती तेवढी माहिती नाही याची. आम्ही यांना घेतलं, हे बोलले की कमीत कमी आपल्याकडे ॲटलिस्ट कमीत कमी एक 50 ते 52, 50 ते 60 कुस्त्या झाल्या पाहिजेत, तेव्हा तुमचे 2 दिवसाचा प्रोग्राम हा बसू शकतो आपल्याकडे. कारण 2 ते 3 तास म्हणजे गाण्याचा किंवा हा प्रोग्राम नाही आहे. एखाद वेळेस एक कुस्ती 10-15 मिनटं चालते, एखादी कुस्ती 3 मिनटात 5 मिनटात पण संपून जाईल. थोडंसं तुमच्या म्हणजे तुम्ही जे बोलताय त्या पद्धतीने व्हायला कठीण आहे. मग 50चं बजेट काढलं आपण, छोटे जर कुस्तीगर आणले असते, पैलवान आणले असते, खर्चाचं हे कमी होतं, बरंच कमी होतं. मग आम्ही एक ठरवलं की बुवा नाही, आम्हाला मोठेच आणायचे, करायचं तर मोठं करायचं आहे. मग सिकंदर शेख आम्ही नाव घेतलं, माऊली जमदाडे होते, व यांच्या विरुद्ध म्हणजे महाराष्ट्रातले सगळे नामवंत जे होते सगळ्यांना आपण रफिक बाला शेख आणि राक्षे, शिवराज राक्षे असे मोठमोठे सगळे त्यांना आणायचे. हे बोलले तेवढ्या सगळ्यांना आणायचं म्हणजे खर्च पण मोठा होईल, तुमचा खर्च फार मोठा जाईल. कारण ते एक कुस्ती लावली की त्याच्या पाठोपाठच्या 3 कुस्त्या मोठ्या ठेवायला लागतात तुम्हाला.
खालच्या कुस्त्या
खालच्या कुस्त्या तेवढ्या मोठ्या, मग कमी ते 5 कुस्त्या मोठ्या लागतील तुम्हाला, खर्चाचा बजेट मोठं जाईल. मी म्हटलं आपण करायचं तर मग चांगलंच करायचं. मग त्याच्यामध्ये बोलले की महिलांच्या पण काही कुस्त्या ठेवता येईल, जे कमीत कमी आपल्या राष्ट्रीय पातळीवर तरी विजेते हवेत. आम्ही ते बोलले त्यांना आणूया आपण, ते बोलले ठीक आहे आपण त्यांना पण करूया सगळं. हे सगळ्यांचं खर्चाचं बजेट एवढं मोठं आणि सगळं एवढं लांबलं, पण तरी पण आपले सगळे सहकार्य, जेवढे सहकार्य आहेत त्या सगळ्यांनी हे केलं. फाउंडेशन आपण हे आपले असोसिएशन फाउंड केलेले आपण तिकडे, त्याचे आपले सेक्रेटरी आहेत आपले जोशी आहेत, त्यांनी हे अध्यक्ष आहेत आपले शकील मोडक साहेब अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष अतिकभाई आहेत, सदस्य आपले फ्रेंड जिमचे मेन एक इम्तियाजभाई काजी आहेत आणि विजय आपले जे आम्ही आता इव्हेंट्स आम्ही सगळ्यांना एकत्र घेतलं. आपले विजय जे आहेत आपले शिर्के, ते सगळे जे डेकोरेशन करायचं काय ते त्यांच्यावर खांद्यावर जबाबदारी, आपण एक थोडीशी आपल्या खांद्यावर जबाबदारी असे घेऊन यांना एक घेतले. त्यांच्यामध्ये तिकडचे जे लोक होते त्यांनी सांगितलं की यांच्यासारखा माणूस, तुम्हाला खरोखर सांगतो की यांच्यासारखा माणूस म्हणजे ग्राउंड लेवलवर जाऊन काम करणारा आणि इमानदारीने मनापासून, त्याला पण वाटलं की नाही रत्नागिरीत करूया आपण, कुठेतरी एक तयार होऊ दे. मग यांचं आपले नाव आहेत हे तो सखाराम पाटील.
तालीम कुठली तुमची?
जय हनुमान तालीम गडमुडशिंगी.
जय हनुमान
तालीम गडमुडशिंगी.
गडमुडशिंगी कोल्हापूरच्या तिकडेच आहे, 3 किलोमीटर कोल्हापूरला, मग एकच एरिया तो सगळ्यांचा. मग हे मला तिकडे घेऊन गेले गंगावेस तालीम मंडळला. खरोखर तिकडचं जे वातावरण आहे बघितल्यानंतर ते म्हणजे आम्हाला असं वाटलं की बघून असं वाटते नाही बुवा काहीतरी केलं पाहिजे, वेगळंच वातावरण तिकडे कम्प्लिटली. जे मल्ल आहे सगळे मोठमोठे मल्ल तिकडे बघितले आम्ही तेव्हा, हे करताना व्यायाम करताना एक्सरसाइज सगळी चालली होती त्यांची. त्याच्याने एक वातावरण तिकडचं बघितलं वाटते ना. आणि गंगावेसचं फार मोठी त्याला हिस्ट्री आहे, फार मला वाटते साहेबांना माहिती असेल की फार जुनं त्याला हे आहे, इतिहास असेल त्याला.
शाहू विजय.
शाहू विजय, हां अच्छा. म्हणजे महाराजांचं वगैरे तिकडे मेन हे झालेलं आहे, मोठीच आहे तालीम, चांगली छोटीशी आहे अजून पण त्याच पद्धतीने आणि परफेक्ट तालीम. आपण आता इथे घेतले, आम्ही आता यांना बोलवले आहेत, आपले सिकंदर शेख आहेत, रुस्तमे हिंद आणि महाराष्ट्र केसरी, त्यांच्या विरुद्ध आपण हरियाणा केसरी आहेत भोला सिंग म्हणून, साधारणतः हरियाणाचे आहेत आणि दिल्लीचे आहेत ते, आणि हरियाणा केसरी ते जिंकलेले आहेत, त्यांना आपण इकडे घेतलेले आहे. दुसरे आहेत आमचे जमदाडे, माऊली जमदाडे आहेत, ते पण महान महाराष्ट्र केसरी आहेत, भारत केसरी, ते आहेत.
बाला
आणि त्यांच्या विरुद्ध आमचं जयदीप म्हणून आहेत पंजाब केसरी, जयदीप सिंग म्हणून आहेत पंजाब केसरी.
जयदीप सिंग पंजाब केसरी.
त्यांचं सुद्धा एक मोठं नाव आहे तिकडे पंजाब केसरीमध्ये. आणि खरोखर ते तुल्यबल असे बघूनच वाटतात की बाबा दोन्ही हे सगळे तुल्यबल आहेत म्हणून. त्याच्यानंतर आपल्याकडे तिसऱ्या नंबरला तुमचे हे आहेत बाला रफिक शेख आहेत.
बाला रफिक शेख, बंटी कुमार.
त्यांच्या विरुद्ध आहेत बंटी कुमार, बाला रफिक, बंटी कुमार आहेत.
ये ते प्रिंट म्हणतो, हे प्रिंट ज्यादा आहे.
नंतर सागर कालेबाग म्हणून आहेत, पवार तालीम सांगलीचे आहेत ते. त्याच्या विरुद्ध प्रदीप ठाकूर मध्य प्रदेश केसरी आहेत ते.
याची प्रिंट आपण देऊया, म्हणजे नावं वाचण्यापेक्षा.
हो, देऊया सगळं.
हां,
म्हणजे असे वेगवेगळे. आणि सोहेल शेख म्हणून एक आहेत तिकडे. माझ्यामध्ये शाहू ते आता म्हणजे चालू सीझनमध्ये खरोखर एकदम फास्ट कुस्ती खेळणारा माणूस आहे.
चालू सीझनचा तुफानी पैलवान आहे. सिकंदर शेख नंतर तयार होतोय.
हां, आणि त्याच्या विरुद्ध विनोद राठी म्हणून आहे, बेळगावचा आहे विनोद दठी, हे बेळगावचे आहेत. आणि लेडीज महिलांच्या कुस्त्याच आहेत आपल्याकडे. महिलांच्या कुस्त्या पण म्हणजे चांगल्यातल्या जे आहेत त्या त्यांनाच घेऊन आलेत. काही कुस्त्या लहान मुलांच्या पण आपण ठेवलेल्या आहेत की मुलं आपल्यानं आपली मुलं बघून हे होऊ दे. आत्ता माझ्याकडे एक आपल्याकडे एक पालक आले होते एका मुलाचे. खरोखर मला कमाल वाटली की ते म्हणले माझी इच्छाच आहे की माझ्या मुलाला कुस्तीत टाकायचं आहे म्हणून.
भरपूर बोलला माणूस, माणूस भरपूर बोलतो.
आणि ते म्हणतो मला जरा भेटवा आहे ना मला त्यांना कुस्तीमध्ये, कारण त्यांचे वडील त्याचे आजोबा कुस्तीमध्ये होते. आपल्याकडे आता ते आहेत, तेव्हा आपण तुम्हाला एक वेळ आला त्यांना भेटू आपण तुम्हाला. पण ते खरोखर त्यांची बॉडी बघितल्या वाटते की यांच्या आई, आजचे वडील आजोबा सगळे त्या लाईनमध्येच असणार म्हणून. त्यांचा मुलगा छोटा आहे, म्हणजे म्हटलं अजून तो छोटा आहे. ते बोलले नाही, या छोटेपणातच त्याला टाकलं पाहिजे आपल्याला, नाहीतर मग ते नंतर करता येत नाही म्हणाले. आमचे मी नाव घेतो, हे आहेत आपले.
ही स्पर्धा उद्या किती वाजता आहे काय?
स्पर्धा सायंकाळी आपण 7 वाजता चालू करणार. आपल्याकडे साधारणतः एक थोडंसं काळोख झालं की त्याला जरा बरं होतं. आपल्याकडे जे वातावरण जे आहे नाईटला आहे, दिवसाच्या काही नाही ठेवलेलं आहे.
नाही म्हणजे सगळ्या स्पर्धा नाईटला आहेत काय, दिवसाच्या नाहीत?
कारण आपलं जे वातावरण आहे, कोण आपलं जे दमट वातावरण आहे, गरमी आहे तिकडे. आता आपण 4 वाजता गेलो की तुमच्या तिकडे कोल्हापुरात थंडी आहे, त्या साईडला आपण जरा उतरलो थंडी चालूच होते.
प्रायोजकत्व कोणी केलं असेल काय?
प्रायोजकत्व असं म्हणाल तर सगळं फ्रेंड सर्कल आणि आपले भैया शेठ, सगळे सामंत कुटुंबियांनी केलेले आपल्याला.
किती खर्च आहे स्पर्धेला? स्पर्धेला किती खर्च आहे?
स्पर्धेचा खर्च असा म्हणाल तर 15 एक लाखाच्या आसपास जातो.
बक्षीस किती आहे त्याच्यामध्ये असं?
हे आता जे मी बोललो तुम्हाला की ही स्पर्धा नव्हे, निमंत्रितांचे त्यांचं त्यांना मानधन द्यावं लागतं
निमंत्रण त्यांचे मानधनावरती.
मानधन दिलंय ना.
आपल्याला.
कुस्ती मैदान.
व आता सिकंदर शेखची अमाऊंट एवढी होते त्याला, ते बाहेर गेल्यानंतर त्याची एवढी अमाऊंट त्या अमुक आहे त्याचे, जसे कुस्ती फेडरेशनचं बॉक्सिंग फेडरेशनमध्ये जसं होते, फेडरेशनला जसं होते,
मानाची गदा किसकी आहे? हा, गदा का बोल, मानाची गदा आपण देणार आहोत.
मानाची गदा सामंत
हां, मानाची गदा आहे रत्नागिरी श्री सामंत केसरी या नावाने आपण ती गदा तयार केलेली आहे. जर ती गदा गरज फोटो दाखवा तुमच्याकडे.
2025.
तयार केले रत्नागिरी श्री सामंत केसरी म्हणून. जशी बॉक्सिंग फेडरेशनमध्ये दोन बॉक्सरला हे करून हे हे करतात, स्पर्धे नसतात की त्याच्यावर जिंकला की त्यांच्यावर त्यांच्या, अशी नाही. बोललेले कुस्त्या आहेत सगळ्या. व ते सिकंदर शेख, त्याला आम्ही विचारलं तुझ्यावर कोण, ते बोलले कोणीही आणा तुम्ही, भारतातला आणा किंवा परदेशातला आणा, कुठलाही कुस्तीगारांना आम्ही ते सांगत नाही कोणी आणायचं. म्हणजे त्यांनी आता आम्हाला सांगितलं परदेशी आणलं तरी चालेल.
एवढी त्याची तयारी आहे.
इराणचा, इजिप्तचा बघायला गेलो आपण, रशियन, पण तारखा मिळत नाही, याच्याने त्यांच्या तारखा मेळ होत नव्हत्या.
सामंत केसरीला काय रोख पारितोषिक वगैरे काय असं काय?
रोख पारितोषिक मानधनाची स्पर्धा आहे, म्हणजे प्रत्येकाचं मानधन ठरलेलं आहे, ते त्यांना मानधन द्यायचं आहे. फक्त त्यांना जे मिळणार ते गदा मिळणार की मानाचे गदा, रत्नागिरी श्री सामंत केसरी गदा त्यांना
मानाची गदा.
एक नंबरच्या कुस्तीला ती देण्यात येईल.
एक नंबरच्या कुस्तीला ती गदा मिळेल.
सिकंदर शेख आणि जी
मेन म्हणजे जे आकर्षण आहे ते सिकंदर शेख आणि भोला सिंग यांची कुस्ती. ॲक्च्युअली त्यांची कुस्ती झालेली पण आहे, अटीतटीची कुस्ती झालेली आहे त्यांची पण. आपण यूट्यूबला गेलो त्या दोघांची टाकली तर ती समोर येते, बघायला मिळते आपल्याला. पण ती एक त्यांची म्हणजे खरोखर अटीतटीची कुस्ती होती.